Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पुणे पोलिसांना एक फोन येतो, माजी मंत्री tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे. पुण्यातल्या सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल होते आणि पोलिसांची जी सगळी चक्र आहे, पोलिसांचा जो तपास आहे तो वेगाने सुरू होतो. दरम्यान tanaji sawant सुद्धा अस्वस्थ होतात. ते थेट मुख्यमंत्र्यांना फोन करतात, उपमुख्यमंत्र्यांना फोन करतात, पुणे पोलीस आयुक्त गाठतात आणि तिथे जाऊन सगळ्या गोष्टींचा तपास करायला सुरुवात करतात, सगळी माहिती द्यायला सुरुवात करतात. सगळी जी सिस्टीम आहे ती पॅनिक होते आणि tanaji sawant यांचा मुलगा नेमका गेला कुठं, त्याचं कुणी अपहरण केलं, या सगळ्याचा तपास सुरू होतो. थोड्या वेळाने माहिती मिळते की tanaji sawant यांचा मुलगा हा पुणे एअरपोर्टवरनं एका चार्टर्ड फ्लाईटने बाहेर गेलेला आहे. आता तो नेमका कुठे गेलेला आहे हे कळायला सुरुवात होत नाही. पोलीस यंत्रणा पुन्हा कामाला लागते आणि ए टी सीच्या मदतीनं त्यांचा शोध घ्यायचा प्रयत्न करते. काही काळात कळतं की ए टी सीच्या मदतीनं त्यांचं जे फ्लाईट आहे, tanaji sawant यांचा मुलगा ज्या चार्टर्ड फ्लाईटने गेलेला आहे त्याच्याशी संपर्क केला जातो आणि ते फ्लाईट अंदमान निकोबार बेटावरनं थेट पुन्हा एकदा पुण्याकडे वळवलं जातं. हे सगळं घडतं अवघ्या काही तासामध्ये आणि पुणे पोलीस एका एक एकदम वेगाने या सगळ्या पद्धतीचा तपास करतात आणि tanaji sawant यांच्या मुलाला सुखरूप पुण्यात परत घेऊन येतात. काल रात्री काही तासांमध्ये सगळ्याला हा घटनाक्रम आहे आणि एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी सगळी ही घटना घडलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? tanaji sawant यांचा जो मुलगा आहे तो नेमका चार्टर्ड प्लेननी कुठे गेला होता, नेमकं काय घडलं होतं, त्याच्यासोबत नेमकं काय झालं होतं, खरंच त्याचं अपहरण झालं होतं का, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की tanaji sawant यांचा मुलगा rushiraj sawant हा संध्याकाळी साधारण साडेचारच्या सुमारास कात्रजचं त्यांचं जे घर आहे तिथनं कोणालाही न सांगता निघून गेला होता. आता तो नेमका कुठे गेला याचा कोणालाच पत्ता नव्हता. tanaji sawant सुद्धा अस्वस्थ झाले, नेमका मुलगा कुठे गेलेला आहे, कोणाला सांगितलेलं नाहीये, काही माहिती नाहीये, हे सगळं समोर आलं. त्यामुळे ते पॅनिक झाले आणि त्यांनी थेट या सगळ्या संदर्भातले तक्रार दाखल केली. पोलिसांना या सगळ्या संदर्भातला फोन केला. अर्थात पोलिसांना फोन गेल्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. एका माजी मंत्र्याचा मुलगा आहे, त्याचं अपहरण झालं अशा सगळ्या बातम्या यायला सुरुवात झाली. एका स्विफ्ट कारमधनं त्याचं अपहरण करण्यात आलं असं सगळ्या सुरुवातीला बातम्या सुरू झाल्या आणि त्यामुळेच सगळी सिच्युएशन पॅनिक झाली. पोलीस यंत्रणा सुद्धा कामाला लागली. या सगळ्यामध्ये tanaji sawant हे स्वतः आयुक्तांच्या तिकडे आयुक्तालयामध्ये गेले आणि या सगळ्या संदर्भातली माहिती घ्यायला सुरुवात त्यांनी केली. rushiraj सावंतचा rushiraj sawant याचं अपहरण झाल्याचा निनावी फोन सुद्धा पोलिसांना आला होता. त्यामुळे या सगळ्या घटनेमधलं गांभीर्य काहीसं वाढलं होतं आणि नेमकं आता याचा शोध कसा घ्यायचा या सगळ्या संदर्भातली जी तयारी आहे ती सुरुवात झाली होती. या सगळ्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. tanaji sawant यांनी ज्या ड्रायव्हरनी त्याला सोडलं एअरपोर्टला त्याच्याशी संपर्क झाला आणि या सगळ्यामधनं माहिती कळाली की ड्रायव्हरनी सांगितलं की त्याला मी काही एअरपोर्टवर सोडलेलं आहे, तिथनं पुढे ते कुठे गेले याच्याबद्दलची माहिती नाही आहे. पोलिसांनी एअर एअरपोर्ट ऑथॉरिटीशी संपर्क केला, सगळी यंत्रणा कामाला लावली आणि त्यातनं असं कळालं की एका चार्टर्ड प्लेननी rushiraj sawant हे काही मित्रांसोबत, काही लोकांसोबत हे फ्लाय झालेले आहेत. नंतर मग हे कुठल्या दिशेने फ्लाय झालेले आहेत, ते नेमके का फ्लाय झालेले आहेत, ते काय रागातनं गेलेले आहेत, आता ते फ्लाय तर झालेत पण त्यांचं अपहरण झालं आहे की ते स्वेच्छेने गेलेत, हे सगळं कळायला तयार नव्हतं.
मग पुणे पोलिसांनी ए टी ए टी सीच्या मदतीनं या सगळ्या संदर्भातली माहिती घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर असं कळालं की rushiraj sawant यांचं जे विमान आहे ते बँकॉककडे निघालेलं आहे आणि सध्या ते अंदमान आणि निकोबार बेटाच्या जवळपास आहे, त्या दरम्यान आहे. मग अर्थात पोली पोलिसांनी ए टी सीला सांगितलं की त्यांना तात्काळ बोलवून घ्या. तानाजी सावंतसुद्धा पॅनिक होते कारण त्यांचा मुलाशी संपर्क होत नव्हता. त्या विमानाला ए टी सीच्या माध्यमातून पुणे पोलिसांनी पुन्हा एकदा वळवलं भारताकडे. ते चेन्नईला उतरवण्यात आलं आणि त्यानंतर चेन्नईमधनं ते रात्री सुखरूप हे पुण्यामध्ये दाखल झालेले आणि त्यानंतर त्यांच्याकडे सगळ्या संदर्भातली जी माहिती आहे ती विचारण्यात आली होती. आता या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांनी जी वेगाने कारवाई केली त्याच्यावर आता त्यांचं कौतुक तर होतच आहे, पण दुसरीकडे इतक्याच वेगाने एखाद्या वेगळ्या अपहरणामध्ये ते काम करतील का, एखाद्या वेगळ्या गुन्ह्यामध्ये काम करतील का, असा प्रश्नसुद्धा आता विरोधकांकडनं विचारला जातो आहे. तर माहिती अशी आहे की दोन मित्रांसोबत rushiraj sawant आहेत ते बँकॉकला गेले होते. त्यांनी कोणालाही या सगळ्या संदर्भातली माहिती दिली नव्हती. ड्रायव्हरने एवढीच माहिती दिली की त्यांना आम्ही एअरपोर्टला सोडलं, त्यानंतर ते पुढे कुठे गेले हे सगळं माहीत नव्हतं आणि त्यामुळेच सगळी पॅनिक सिच्युएशन क्रिएट झाली. tanaji sawant यांनी सुद्धा सगळ्या मंत्र्यांना असतील, सी पींना असेल फोन करून या सगळ्या संदर्भातली माहिती दिली आणि नंतर या सगळ्या संदर्भातलं जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. आता ज्या फ्लाईटनी ते गेले होते त्या फ्लाईटमध्ये नेमकं कोण कोण होतं, किती वाजता ती फ्लाईट डिपार्ट झाली होती, याच्या सगळ्या संदर्भातली माहितीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. तर साधारण साडेचारच्या सुमारास ही फ्लाईट डिपार्ट झाली होती. ती फ्लाईट टेक ऑफ झाली होती. पुण्यावरनं ती कुठे चालली होती, बँकॉकला चालली होती. याच्यामध्ये नेमकं कोण होतं tanaji sawant यांच्यासोबत, तर त्यांच्यासोबत होते प्रवीण प्रदीप उपाध्याय नावाची एक व्यक्ती होती. त्यानंतर rushiraj sawant स्वतः होते आणि त्याचबरोबर संदीप वासेकर नावाची एक व्यक्ती होती. असे तिघं हे चार्टर्ड प्लेननी फ्लाय केलं होतं त्यांनी आणि ते बँकॉकच्या दिशेने निघाले होते. याच्यामध्ये रक्षित अग्निहोत्री हे त्या फ्लाईटचे कॅप्टन होते. त्यानंतर श्रीशित अग्निहोत्री हे सुद्धा दुसरे फ्लाईट्स होते आणि एक एअर होस्टेस होत्या. या हे इतकेच जो क्रू आहे म्हणजे तीन क्रू मेंबर्स आणि हे तिघे असे सहा जण या फ्लाईटनी फ्लाय झाले होते. या सगळ्या संदर्भातली माहितीसुद्धा नंतर सगळी त्या तपासामधनं समोर आलेली आहे. आणि एक चार्टर्ड प्लेन होतं आणि त्याच्यासाठी हे चार्टर्ड प्लेन बुक केलं होतं. अर्थात चार्टर्ड प्लेनचा खर्च किती असू शकतो याचा अंदाज तुम्ही लावलेला बरा. आणि हे प्लेन पुण्यावरनं थेट बँकॉकच्या दिशेने निघालं होतं. अर्थात tanaji sawant पॅनिक झाल्यामुळे आणि मुलगा न सांगता कुठेतरी गेल्यामुळे त्यांनी हे प्लेन पुन्हा बोलवून घेतलं आणि अर्थात रात्री ते पुण्यात दाखल झाले. tanaji sawant यांनी नंतर रात्री उशिरा प्रेस घेतली. पोलिसांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातली प्रेस घेतली आणि या संदर्भातली माहिती दिली की ते कोणालाही न सांगता निघून गेले होते, त्यामुळे सुरुवातीला त्यांचं अपहरण झालंय का अशी शंका व्यक्त करण्यात आली होती. एक निनावी फोनसुद्धा पोलिसांना आला होता. त्या आधारे अपहरणाची तक्रार आहे ती पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आणि त्यानंतर जसं जसं माहिती गोळा केली, जसं तपास केला, त्यानंतर असं कळालं काही मित्रांसोबत ते त्या फ्लाईटने गेलेले आहेत आणि मात्र ते कशासाठी गेलेले आहेत, का त्यांचं कारण होतं, काही भांडणं झाली होती का, हे सगळं माहिती नसल्यामुळे ते पुन्हा एकदा बोलवून घेण्यात आलं. tanaji sawant सुद्धा त्या प्रेसमध्ये हजर होते. त्यांनी म्हटलं की मुलाशी मी सकाळीच बोललो होतो, आमचा काही वाद झाला नव्हता, त्यांनी तर सकाळी पूजा अर्चा केली, तो कॅम्पसमध्ये निघून गेला होता आणि संध्याकाळच्या सुमारास कोणालाही न सांगता तो घरातनं बाहेर पडला, तो कुठे गेला हे माहीत नव्हतं आणि त्यामुळेच आम्ही काहीसे पॅनिक झालो आणि त्या संदर्भात आम्ही पोलिसांशी संपर्क केला आणि या सगळ्या संदर्भातला तपास केलेला आहे. आमचं काही भांडणं झालेलं नाही आहे किंवा घरगुती वाद नाही आहे. आणि आता तो नेमकं का गेला होता, त्याच्या मनात काय होतं हे आम्ही आता त्याच्याशी बोलून त्याच्याबद्दलची माहिती घेऊ असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी हेही सांगितलं की मी थोडा पॅनिक झालो कारण आठ दहा दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता, त्यामुळे पुन्हा एकदा तो बँकॉकला का चालला आहे याच्या संदर्भातला प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून ते फ्लाईट आम्ही पुन्हा एकदा बोलवून घेतलं. पण इंटरेस्टिंग गोष्ट बघा की एका मंत्र्याचा मुलगा त्याचं अपहरण होतं अशी बातमी येते, तो नाराज होऊन गेलेला असतो आणि अवघ्या पाच तासामध्ये पुणे पोलीस इतके ॲक्टिव्हली काम करतात की अंदमान निकोबार बेटावर असलेलं एक चार्टर्ड फ्लाईट थेट पुण्यात आणलं जातं आणि त्या मुलाला सुखरूप त्यांच्या आईवडिलांकडे सोपवलं जातं आणि त्याच्याकडे पुढची चौकशी केली जाते. आता या सगळ्यावर सुषमा अंधारे त्यांनी सुद्धा एक कमेंट केलेली आहे की पुणे पोलीस खरंच इतक्याच तत्परतेनं एखाद्या सामान्य व्यक्तीच्या मुलाचं अपहरण झालं तर काम करतील का, त्यांच्याकडे इतक्याच तत्परतेने त्यांची यंत्रणा कामाला लावतील का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातो आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर खरंच तो का गेला होता, तो नाराज होऊन गेला होता का, मित्रांसोबत गेल्याने काय कारण होतं, हे सगळं त्याच्या त्याच्याकडनं जी चौकशी केली जाईल, त्याच्याकडनं जी माहिती घेतली जाईल त्यातनं समोर येऊ शकणार आहे. अर्थात कारण तर समोर आलेलं नाही आहे, परंतु काल चार पाच तासात घडलेल्या या नाट्यामुळे राजकीय वर्तुळात असेल किंवा पुण्याच्या वर्तुळात असेल एक वेगळीच चर्चा रंगलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.